नमस्कार, मी निकिता. Television Khabar मध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. येत्या पंचवीस एप्रिलला Zapuk Zupuk हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. खरं तर खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचं. कसं वाटतंय तुम्हा दोघांना? Zapuk Zupuk चित्रपटाचा ट्रेलर फायनली लॉन्च झालाय, कसं वाटतंय?
कमाल वाटतंय. I think Zapuk Zupuk वाटतंय हेच म्हणू शकतो.
Zapuk Zupuk वाटतंय. <laughs> हो, Zapuk Zupuk वाटतंय.
येस.
क्या बात आहे. अ, दोन दिवसापूर्वी जुईने आणखीन एका चित्रपटाचं प्रमोशन केलं होतं. एका आठवड्यात सलग दोन चित्रपट, ते ते पण पोस्टरवर स्वतः आपण दिसतोय. काय फिलिंग आहे जुई सध्या?
ब्लेस्ड फील होतंय, कारण अ, एका ऍक्टरसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे असं वाटतं की इतकी वर्ष थिएटर करून, हे करून जी मेहनत केली ते त्याचं फळ कुठेतरी अ, मिळतंय आणि इतक्या चांगल्या प्रोजेक्ट्समध्ये काम करायला मिळतंय. सो येस, आता म्हणतात ना जबाबदारी वाढली आहे की अजून छान काम करायचंय. पण येस, इतक्या छान छान लोकांबरोबर काम करते, चांगले अनुभव मिळतात आणि त्यातून नक्कीच मी ग्रो होते ह्याची मला जाणीव आहे. सो येस, अजून छान करेन आणि लोकांना एंटरटेन करेन.
पुढचा प्रश्न तुला आहे. आपण जेव्हा मालिका करतो सेकंडला थॉट असतो की कधीतरी चित्रपट येईल, कधीतरी आपल्या पोस्टरवर फोटो येईल, आणि पहिलाच अ, चित्रपट असा मोठा पोस्टरवरचा आणि त्यात केदार शिंदे सरांचं दिग्दर्शन, काय वाटतंय?
अं, मी जसं मगाशी म्हणालो की प्रत्येक ऍक्टरचं मी स्वप्न जगतोय आणि ती एक मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि अं, ही अख्खी प्रोसेस आम्ही सगळ्यांनी इतकी प्रामाणिकपणे केलेली आहे की फॉर शुअर लोकांना ती अपील होणार आहे आणि क्रेझी होणार आहे. <laughs>
सूरज जेव्हा सेटवर येतो त्याचा एक वेगळाच अ, एक वाईब आहे त्याची, अशी म्हणायला हरकत नाही. त्याच्या वाईब बद्दल तुम्ही काय सांगाल?
Vibe, I think of course तू म्हणालीस तसं वेगळी वाईब आहे आणि हे माहीत होतं कारण सूरजला बघितलेलं आहे आपण. अं, पण I think तो त्याच्यामुळे सुद्धा सेटवरती एक वेगळी एनर्जी असायची आणि अं, त्यात म्हणजे म्हणतात ना की तू जे म्हणालीस की त्याची वेगळी वाईब आहे, पण त्याचबरोबर त्यांनी इतकं अं, जीव ओतून काम केलंय, सो तेही आपल्याला बघायला मिळतंच अं, त्याच्या ओव्हरऑल बोलण्यातून आणि या गोष्टींमधून. सो येस, हे जाणवलं की तो खूप पॉझिटिव्ह आहे आणि तोही इतक्या एनर्जीने करायचा, त्यामुळे अ, अजून सीन्स आमचे छान झालेत आणि ऑफकोर्स केदार सर होते, त्यांनी करून घेतलं हेही म्हणावंच लागेल. All the credit goes to Kedar sir. पण अ, खरंच आम्ही सगळ्यांनीच खूप प्रामाणिकपणे काम केले आणि त्यामुळे सूरजचीही ती एनर्जी, सगळ्याच कलाकारांची एनर्जी, या सगळ्याने मला असं वाटतं चित्रपट खूप छान झाला.
सूरजची एनर्जीच इतकी इन्स्टिंक्टवर बाहेर येते, अं, काही ठरलेलं नसतं ना. आणि मुळात गंमत अशी आहे की त्याला भीती नाहीये कुठल्या गोष्टीची, कशाचा अवडंबर नाहीये, काहीच नाहीये ना. सो तो इतक्या अचानकपणे सगळ्या गोष्टी करतो, रिॲक्ट करतो. आणि ऍक्टर म्हणून पण की आमच्या जे रिॲक्शन्स व्हायच्या, आमचं जे गिव्ह अँड टेक व्हायचं ते केदार सरांसोबत व्हायचं ना.
हो.
सो त्याच्यासोबत जे आम्ही काही प्रॅक्टिसच केलेली नाही किंवा आम्ही वाचनच केलेलं नाही, जे आम्ही करतोय ते आत्ता करतोय, इथे करतोय, कॅमेरा समोर. सो त्या वेळेची जी गंमत आहे ना ऍक्टर म्हणून रिॲक्शन मध्ये, ती आम्हाला त्याच्याबरोबर कर व्हायची.
हम्म. हो.
रिहर्सलची पण आपली आपली एक गंमत आहे आणि ह्याची पण आपापली एक गंमत आहे.
हो. म्हणजे मला असं वाटतं ना की आम्ही सेटवरती जाताना आम्ही आमच्या कॅरेक्टरचा अभ्यास करून गेलो होतो. आम्ही जे वर्कशॉप्स केले त्याच्यामध्ये आम्ही हा अभ्यास केला की नारायणी पंजाबराव मोहिते हे जे माझं कॅरेक्टर आहे, तर नारायणी कोण आहे, ती where does she come from आणि आज तिचं काय म्हणणं आहे, मग ते सीन्स मधून असेल, तिचा काय मोटिव्ह आहे. पण आम्ही कुठेच डायलॉगची रिहर्सल केली आहे का, तर नाही. किंवा आम्ही प्रिपेअर्ड तशा पद्धतीने होऊन गेलोय का, हा आम्ही कॅरेक्टर वर्क करून गेलेलो आणि पूर्णपणे I think so ती स्पॉन्टॅनिटी जी आहे, सो ही प्रोसेस I think माझ्यासाठी तर खूप नवीन होती अशा पद्धतीने काम करणं.
कॅरेक्टर वर्क केलंय.
पण आज जेव्हा स्क्रीनवरती आम्ही आमचं काम बघितलं तेव्हा अ, खरंच असं वाटतं की ही प्रोसेस त्यांनी काहीतरी आपल्याकडून एक वेगळाच परफॉर्मन्स झालेला आहे. आणि येस, I think so सूरजचा रॉनेस आणि हे सगळं यामुळे खूप वेगळी प्रोसेस अनुभवायला मिळाली.
अं, मला अजून एक ऍड करायचं आहे, ते म्हणजे की ऍक्टर, आपल्याला ऍक्टर म्हणून माहिती असतं की लिस्निंग किती इम्पॉर्टंट आहे, ऐकणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म. हो.
हो, हे तो खूप महत्वाचा भाग आहे, मग बाकीच्या गोष्टी येऊ शकतात.
बरोबर.
सो सूरज सोबत काम करताना ते इतकं इम्पॉर्टंट होतं ऐकणं की तो त्याची त्याची वाईब आहे ना, त्याची त्याची एक एनर्जी आहे, त्या एनर्जीमध्ये तो म्हणून जातो. So, आपल्याला खूप अलर्ट राहावं लागतं, आपल्याला खूप ऐकावं लागतं की त्याला तो कधी थांबणार आहे, त्यानंतर आपले आपली काय रिॲक्शन असणार आहे.
हो. हो.
तर ते
बरोबर. कारण म्हणजे तेच हा म्हणाला तसं की आम्ही रिहर्स नव्हतं केलं ते सगळं, सो त्याच्यामुळे I think yes खूप
अमेझिंग.
क्या बात.
स्पॉन्टेनियस सीन झालाय.
तुम्ही वेगवेगळ्या लोकेशन्सला शूट केलंय, काहीतरी एक वेगळा अनुभव तुम्हाला दोघांना आला असेल, काय सांगाल एक एक अनुभव?
उन्हाचा तडाखा, आमचे रंग बदलून गेले होते शूट
हो.
घरच्यांनी ओळखलेलं?
केल्यानंतर.
हो, म्हणजे अजूनही माझ्या हातावरचा टॅन नाही गेलाय, इतकं भाजून निघाले मी उन्हामध्ये आणि अ, खूप कष्ट केलेत ग, <laughs> खोटे नाही सांगणार.
हो. सिरियस.
घरच्यांनी ओळखलं का तुम्हाला घरी गेल्यावर?
हो. खरं तर आई, प्रत्येक आईचं असतं की अरे किती सु-, सुकलायस, किती खात जा जरा, काहीच खाल्लं नाहीस का शूटिंगला, हे नेहमीचे प्रश्न जे असतात तेच तिचेही होते.
हो.
पण टू बी ऑनेस्ट आम्ही प्रत्येक सिक्वेन्समध्ये इतकी मेहनत घेतली आहे.
हो.
शेवटचा जो ऍक्शन सिक्वेन्स आहे, खूप मोठा ऍक्शन सिक्वेन्स आहे, त्याच्यात पण आम्ही दोन तीन दिवस सलग आम्ही तिथे पडीक होतो, पडून होतो आम्ही त्या मातीमध्ये, त्या सगळ्या गोष्टींमध्ये. सो खूप कष्ट घेतले तुम्ही जसं म्हणाली, आणि तुमचे आशीर्वाद ह-, हवेत, तुमचं प्रेम हवंय आणि, अं, खात्री आहे की ते मिळेल.
हो, हो.
क्या बात आहे. दादा आता काय सांगाल प्रेक्षकांना?
अ, हेच सांगू की Zapuk Zupuk हा आमचा चित्रपट येतोय पंचवीस एप्रिलला. तर अ, महाराष्ट्रातल्या सगळ्या तुम्हा रसिकांना, प्रेक्षकांना ही विनंती आहे की आमचा चित्रपट अ, नक्की बघा, कारण एंटरटेनमेंट पॅकेज आहे आमचा चित्रपट. तुम्हाला कॉमेडी, ड्रामा, त्यानंतर खूप सुंदर गाणी, कारण केदार सरांचा सिनेमा आहे तर ते आहे आणि केदार सरांचं डिरेक्शन आहे आणि तुमचा लाडका टॉपचा किंग आहे आणि आता टॉपची क्वीन, टॉपचा मित्र, असे सगळे तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळणार आहेत. आणि आम्ही खूप प्रामाणिकपणे मनापासून जीव ओतून काम केलंय आणि फॉर शुअर ते स्क्रीनवरही रिफ्लेक्ट झालंय आणि तुम्हाला बघायलाही प्रचंड मजा येणार आहे हा चित्रपट. तर नक्की बघा Zapuk Zupuk.
पंचवीस एप्रिलला.
Thank you so much आणि दोघांनाही ऑल the best.